नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
पंचवटी परिसरात पुन्हा गुन्हेगारीनं डोकं वर काढल्याचं चित्र आता दिसून येत आहे. पंचवटी कारंजा पोलीस चौकीपासून जवळच मध्यरात्रीच्या सुमारास नरोत्तम भवन समोर दोन युवकांमध्ये मारामारी झाली. त्यातील एका युवकाची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. खून झालेल्या युवकाचं नाव अतुल सूर्यवंशी असं असून पंचवटी पोलिसांनी एका युवकाला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस करीत आहे. पोलीस यंत्रणा कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अपयशी ठरल्याचा आरोप नागरिकांमधून केला जातोय. राजेंद्र देवकाते, Janasthan Hindu Times, Nashik.